Hello guys, welcome back to my channel. मी पूजा तुमचं माझ्या चॅनलवर आज खूप मनापासून स्वागत करते. पावसाळा सुरू झालेला आहे, सो या दिवसात काय खातो आपण? भजी. सो इथे मी हेल्दी असं ऑप्शन मुगाची भजी दाखवणार आहे, छान गोल असे. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी मी घेतलेले आहे इथे मुगाची डाळ, जी विदाऊट सालाची आणि सालाची घेतलेली आहे. विदाऊट सालवाली मी 2 वाट्या घेतलेली आहे आणि सालाची 1 वाटी घेतली आहे. सालाची यासाठी घेतली आहे की त्याने टेस्ट एन्हान्स होते, खूप छान चविष्ट लागतात भजी. 4 तास भिजवून नंतर छान मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे. याच्यात मी भरपूर चिरलेली हिरवी मिरची घातलेली आहे, तुम्ही स्किपही करू शकता. जिरं, तिखट, मीठ, जे बेसिक मसाले आहेत, स्पायसेस, ते आपण त्यात टाकलेले आहेत. त्याच्यात आता मी छान बारीक चिरून घेतलेला कांदा आणि हिरवी कोथिंबीर स्वच्छ धुवून चिरलेली टाकलेली आहे. सगळं छान मिक्स करायचं आहे आणि तळत्यावेळी आपल्याला गरम तेलाचं मोहन याच्यात घालायचं आहे आणि नंतर भजी करायला घ्यायचे. छान गोल अशी भजी खूप छान लागतात, पण तुम्हाला हवा तसाही तुम्ही आकार देऊ शकता. मी हिरवी मिरचीही सोबत दिलेली आहे तळून. खूप टेस्टी आणि खूप सोपी अशी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा ही रेसिपी, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि या पावसाळ्यात नक्कीच ट्राय करा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, खूप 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 शेअर करा, खूप खूप लाईक करा. भेटते नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय. पण हो, अनसबस्क्राईब करायचं नाही बरं का.